Raigad Samrat अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, युथ रिपब्लिकन पक्ष, पक्षाचे पक्षप्रमुख मनोजभाई संसारे व पक्षाचे पक्षाध्यक्ष सागरभाई संसारे, पक्षाचे युवा नेते अनिकेतभाई संसारे यांच्या आदेशानुसार मावळ व रायगड या दोन मतदारसंघामध्ये आपण या ठिकाणी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या ठिकाणी आज प्रेस नोट काढतोय. या ठिकाणी चालू असणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाच्या आदेशानुसार, पक्षाच्या नेत्यांच्या आदेशानुसार, महाराष्ट्राच्या अध्यक्षांच्या नुसार पक्ष अध्यक्ष शिवसेना उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याशी पक्षांच्या नेत्यांनी जो दिलेला आदेश महाविकास आघाडीच्या सोबत ह्या दोन मतदारसंघामध्ये आम्ही ठरवलेला आहे. मावळ लोकसभा मतदारसंघ आणि रायगड मतदारसंघ. मावळ मतदारसंघाचे जे उमेदवार आहेत ते उमेदवार संजोग वाघेरा आणि शिंदे गटाचे जे उमेदवार आहेत, म्हणजे महायुतीचे उमेदवार जे आहेत ते श्रीरंग आप्पा बारणे आणि रायगड लोकसभा मतदारसंघाचे जे उमेदवार आहेत ते महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ते अनंत गीते साहेब आणि महायुतीचे उमेदवार आहेत ते सुनीलजी तटकरे साहेब. ह्या दोन्ही मतदारसंघामध्ये स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाने आपलं या ठिकाणी ठरवलेलं आहे की आम्ही गेल्या अनेक वर्षापासून या दोन्ही मतदारसंघात काम केलेलं आहे. मी स्वतः रायगड जिल्हा अध्यक्ष असल्या कारणाने पक्षाने आणि पक्षश्रेष्ठींनी जी दिलेली जबाबदारी आहे, ह्या जबाबदारीनुसार आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सोबत देखील चर्चा करतोय, महायुतीच्या सोबत देखील आम्ही चर्चा करतोय. परंतु त्या ठिकाणी जी सन्मानपूर्वक जी युती मग महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी जर आम्हाला सोबत घेऊन लोकसभा मतदारसंघामध्ये जर काम करण्याची जर संधी दिली तर निश्चितपणे त्यांचा जो असणारा उमेदवार आहे त्याला संपूर्णपणे स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष त्या ठिकाणी त्या उमेदवाराच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहून त्या उमेदवाराला निवडून आणण्याचं काम या मावळ आणि रायगड या दोन्ही मतदारसंघामध्ये आम्ही पाठिंबा देऊन त्यांचे उमेदवार निवडून आणू. परंतु जर त्यांना असं वाटत असेल की कदाचित या ठिकाणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाची ताकद काय आहे, परंतु त्या ठिकाणी फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीवर मध्ये सातत्याने काम करणारा एक रायगड जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून माझी स्वतःची एक आयडेंटिटी प्रूफ म्हणून मी त्या ठिकाणी काम करतोय रायगड जिल्ह्यामध्ये. आणि इथल्या डोर टू डोर या दोन्ही मतदारसंघामध्ये महेश साळुंके यांना रायगड जिल्ह्याचा अध्यक्ष असल्या कारणाने ओळख ही माझी स्वतःची आहे. त्याच्या कारणाने इथल्या कार्यकर्त्यांच्या सोबत मी आज सकाळी माझ्या स्वतःच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांना बोलून त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी असं सांगितलं की जर आपल्याला सन्मानपूर्वक त्या युतीमध्ये जर कोणी सांभाळून घेतलं तर निश्चितपणे त्या ठिकाणी युती जाहीर केल्या जाईल. एवढं ज्या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.